नमस्कार मंडळी, जय श्रीराम, जय शिवराय. तर एक गोष्ट सांगायची तुम्हाला, मी फर्स्ट टाइम ज्या टायमाला पुण्यात आलतो, म्हणजे ही गोष्ट आहे बघा दोन हजार नऊ ते दहाच्या आसपास आहे. त्या टायमाला आपलं साधारण ट्रॅव्हल्सचं तिकीट असं ना अडीचशे तीनशे रुपये तिकीट होतं ट्रॅव्हल्सचं. आता काय माहीत नाही, कारण की बरेच दिवस झाले ट्रॅव्हल्सने गेलो नाही. जर त्या टायमाला मी फर्स्ट टाइम महानगरपालिके म्हणजे मनपा बस स्टॉपवर उतरलो होतो. तर तिथं उतरल्यानंतर अरे बापरे म्हणलं हे काय आहे? मग तिथं विचारलं असं, मग भोसरीला जायचं विचारलं मी. तर तिथून भोसरी आहे कमीत कमी वीस ते तीस किलोमीटर. अरे बापरे म्हणलो अजून तर लय लांब जायचं म्हणलो, आता पुण्याच्या बाहेर नेतं म्हणलो काय की आपल्याला, कारण की कळत नव्हतं त्या टायमाला काही. आणि भोसरीला त्या टायमाला मित्र राहत होते, मित्रासोबत आलतो मी आणि त्या मित्राचे मित्र होते ऑलरेडी पुण्यामध्ये राहत होते भोसरी साईडला. आणि तिथून आले भोसरी, भोसरीला आलो होतो आम्ही. आणि जे भोसरीमधला उड्डाणपूल आहे का, तुम्हाला उड्डाणपूल दाखवतो मी एक. तर मित्रांनो हाच तो उड्डाणपूल आहे. ज्या टायमाला मी फर्स्ट टाइम पुण्यामध्ये आलतो नऊ दहाच्या आसपास, तर त्या टायमाला हे जे कॉलम दिसतात का कॉलम, त्या कॉलमचं काम चालू, फक्त एवढंच कॉलम झाले असते आणि ते पण सगळे पोत्याने लावले होते. आणि पूर्ण रस्ता खराब होता. खराब म्हणजे काम कंस्ट्रक्शनचं काम असल्यामुळं खराबच दिसतं ना रस्ता आपल्याला. तर पूर्ण हा पूल आहे ना जो पण म्हणजे वरची वाहतूक होस तर आम्ही इथंच होतो, कारण मी अप्रेंटिसला होतो त्या टायमाला चिखलीमध्ये, भोसरीमध्ये येऊन थांबलो होतो आम्ही. तर तुम्हाला खोटं सांगत नाही मित्रांनो, ज्या टायमाला मी भोसरीमध्ये आलतो का पहिल्यांदा, रूम नव्हती काय नव्हती. तर बुलढाणा साईडचा मित्र होता तो आणि त्याच्या गावाकडले होते, आमची ओळख औंध I T I झाली. तर खोटं सांगत नाही मित्रांनो, त्यांनी आम्हाला त्या मित्रांनी, तो पण रूममध्येच राहता, तो पण कंपनीमध्येच काम करत होता. तर त्यांनी आम्हाला पंधरा दिवस कमीत कमी पंधरा ते महिनाभर जेवण चहा सगळं. आजकाल कोण नाही करू शकत हो एवढं, कोणीच करू शकत नाही आज. अहो पंधरा दिवस मेसचा डब्बा, घरी चहा, घरी चहा नव्हता बनत तर रूमवर बाहेर हॉटेलवर चहा पाजायचा, काय सांगा तुम्हाला. पण आजकाल एवढं कोणी करू शकत नाही. अहो तो तो टाइमच लय वेगळा होता हो मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. महिनाभर सांभाळलंय हो त्यांनी आम्हाला, पण त्या टायमाला आम्हाला पण जॉब नव्हता लागला. आम्ही जस्ट अप्रेंटिससाठी आलतो पुण्यामध्ये. कुठल्या कंपनीत अप्रेंटिस करायचे काय नाही काय नाही, वैतागून गेलतो आम्ही. पण महिना महिना पंधरा दिवस सांभाळलं राव त्यांनी गोष्ट. आणि त्या टायमाला पगार होता किती, दहा ते बारा हजार रुपये झालं कंपन्यांनी पगार होता. आणि तो कुठल्या कंपनीत होता बघा, सेंचुरिंग का असं काहीतरी कंपनीचं नाव होतं.
तर आता त्यांचे कॉन्टॅक्ट नाही, आता बरेच दिवस झाला तर ते पण संपर्कात नसल्यामुळं त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर नाहीत माझ्याकडे. पण कालांतराने आपण गाडी घेतली, त्या फील्डमधून बाहेर पडलो. तर आता तर मित्रांनो व्हिडिओ का व्हिडिओ काढण्याचं कारण एवढंच होतं की आता एवढा बदल झालाय. तो दिवस कसा होता आणि आजच्या दिवसा बघा कसे खूप बदल झालाय हो, खूप बदल. तर चला मित्रांनो, तुम्ही केव्हा पुण्यात आलात आणि तुमच्या टायमाला त्या टायमाला पुणे कसं होतं आणि आता किती बदल झालाय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चला बाय.